आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट कॅरमलाइज शेवई खीर अगदी सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. शेवई खीर बनवण्यासाठी इथे लागणारं साहित्य पाहूयात. इथे या शेवया घेतलेल्या आहेत, या गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत मी. तुम्ही रेडीमेड देखील मिळतात त्या तशा घेतल्या तरी देखील चालतील किंवा मग रव्याच्या शेवया असतात त्या घेतल्या तरी देखील चालेल, पण मी इथे गव्हाच्या शेवयाची खीर दाखवणार आहे. या गव्हाच्या शेवया घेतलेल्या आहेत आणि मनुका घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, काजूचे काप घेतलेले आहेत, साखर लागेल आपल्याला, तूप लागेल आपल्याला आणि विलायचीची पावडर लागेल. सर्वात अगोदर आपल्याला इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला हे बदामाचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करायचा आहे. तूप आपलं छान असं गरम झालेलं आहे. हलकेसे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच हे काजू आहेत ते देखील मी घालून घेणार आहे आणि ह्या मनुका आहेत त्या देखील आपण या घालून घेऊया आणि हे तिन्ही देखील छान असे आपण मीडियम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते. आपले ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. आता याच तुपामध्ये आपण ह्या शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, अजिबात फास्ट गॅस करायचा नाही. आणि हे तुपावरती आपण एक मिनिटभर छान अशा शेवया आपल्या खरपूस अशा भाजून घेऊयात. शेवया छान अशा भाजून झालेल्या आहेत, इथे पाहू शकताय तुम्ही. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. शेवया देखील काढून झालेल्या आहेत. आता याच सेम कढईमध्ये जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. याच कढईमध्ये मी साखर घालून घेणार आहे. साखर आवश्यकतेनुसार तुम्ही घालून घ्या. ही साखर आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे. आपण कॅरेमल बनवून खीर बनवणार आहोत. तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये साखर घालून तसं देखील करू शकता, पण आता आज मी वेगळ्या जरा पद्धतीने साखर कॅरेमलाइज करून खीर करणार आहे. हे पहा, इथे आपली साखर हळूहळू अशी मेल्ट व्हायला लागलेली आहे. पाहू शकता इथे तुम्ही छान असा कलर देखील यायला लागलेला आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे, फार वेळ लागत नाही. इथे आपले कॅरमलाइज छान असे तयार झालेले आहे. पाहू शकता इथे साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता इथे आपण यावेळेस गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे पहा, इथे गॅस बारीकच आहे. आता आपण त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. हे मी मलई सकट दूध घेतलेलं आहे, भरपूर मलई आलेली आहे. हे सर्व दूध मी यामध्ये घालून घेणार आहे.
सुरुवातीला हे चिकटून बसतं, पण नंतर हळूहळू हे मेल्ट व्हायला लागतं. हे दूध उकळेल तसं हे पूर्णपणे मेल्ट होऊन जातं. हे पहा, आता आपलं हे पूर्णपणे वितळलेलं आहे, कुठंच दिसत नाहीये तुम्हाला, पाहू शकता इथे. दूध जसं जसं गरम होईल तसं तसं हे मेल्ट होऊन जाते, साखरेचा गट्टा झालेला. हे पहा, अगदी थोडं राहिलेलं आहे, ते देखील या गरम दुधामध्ये वितळल्या जाईल. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण या शेवया घालून घेऊयात. आता लगेचच आपल्याला इथे विलायचीची पूड आहे ती घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा मी विलायचीची पावडर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स आहेत ते देखील आपण यावरती घालून घेऊयात. अगदी थोडेसे नंतर गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, पटकन होणारी खीर आहे. उपवास वगैरे असेल किंवा मग पाहुणे वगैरे येणार असतील तर, किंवा इतर वेळी आवर्जून अशी आपण ही खीर बनवू शकतो, खावीशी वाटली तर कधी. साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन होणारी आहे. आता आपण ही खीर शिजू देऊयात एक पाच ते सहा मिनिटं. शेवाई शिजायला फार वेळ लागत नाही. हे पहा, इथे छान अशी आपली क्रीमी टेक्स्चरची खीर अशी बनवून तयार झालेली आहे. मलाई टाकल्यामुळे क्रीमी टेक्स्चर आपल्या खिरीला आलेला आहे आणि आपली खीर छान अशी शिजून देखील तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आता. हे पहा, इथे खीर आपली छान अशी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.